तिरुमला Tirupati मंदिराच्या प्रसाद लाडूमध्ये प्राण्यांची चरबी असलेलं तूप आढळल्याने देशभरात चांगलाच वाद उफाळल्याचं आपण पाहिलं. गेल्या मंगळवारी दिनांक एक ऑक्टोबर रोजी मंदिर शुद्धीकरणाचा पारंपरिक विधी हा देखील पार पडला. त्यानंतर हे मंदिर आता ब्रह्मोत्सवाच्या तयारीला लागले. आजपासून पुढे सलग नऊ दिवस हा उत्सव चालणार असून दररोज सुमारे एक लाख भाविक श्री व्यंकटेश्वराच्या दर्शनाला येण्याची अपेक्षा आहे. काय आहे हा brahmotsav, काय आहे यामागचं नेमकं महत्त्व, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकारमय, कॅमेऱ्यावर आहेत योगेश कुंभार. मंदिरात लाडू बनवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या तुपात प्राण्यांच्या चरबीयुक्त पदार्थ सापडल्याचं उघड झाल्यानंतर तिरुमला Tirupati देवस्थानमने तूप ठेवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या टाक्या आणि साठवणुकीच्या ठिकाणी शुद्धीकरण विधी केले होते. पोट्टू या नावाने प्रसिद्ध असलेल्या मंदिराच्या स्वयंपाकघरात दररोज पासष्ट हजार ते ऐंशी हजार यात्रेकरूंसाठी सुमारे साडेतीन लाख लाडू तयार केले जातात. यंदा ब्रह्मोत्सवादरम्यान दररोज किमान आठ लाख लाडू बनवण्याची तयारी सध्या सुरू झाली आहे. ब्रह्मोत्सवादरम्यान भाविकांची संख्या दररोज सुमारे एक लाख असण्याची शक्यता ही देखील आता वर्तवण्यात आली आहे. ब्रह्मोत्सवादरम्यान सुरुवातीला मंदिर परिसर, मूर्ती आणि पूजेची भांडी स्वच्छ केली जातात. मंदिराच्या भिंती, छत आणि खांबांवर परिमलम नावाचं विशेष सुगंधी मिश्रण लावलं जातं. ही संपूर्ण प्रक्रिया सकाळी सहा ते दहा या वेळेत होते. यावेळी मुख्य देवतेला पांढऱ्या वस्त्राने झाकलं जातं आणि त्यानंतर साफसफाई पूर्ण झाल्यावर ते काढून टाकलं जातं. नंतर देवतेला विशेष पूजा आणि नैवेद्य हा देखील अर्पण केला जातो. ब्रह्मोत्सवाबद्दल एवढं जाणून घेतलं, पण अनेकांना प्रश्न पडला असेल की brahmotsav म्हणजे नेमकं काय? तर brahmotsav हा नऊ दिवस चालणारा येथील सण आहे. तिरुमला Tirupati श्री वेंकटेश्वर मंदिरात दरवर्षी साजरा केला जाणारा हा उत्सव भगवान ब्रह्मदेवाच्या नावावर आहे. या उत्सवाची सुरुवात त्यांनी Tirupati मंदिरात केल्याचं सांगितलं जातं, म्हणून याला brahmotsav म्हणतात. तिरुमलाच्या सर्व सणांमध्ये हा सर्वात पवित्र सण मानला जातो. भगवान ब्रह्मदेवाने पुष्करिणी नदीच्या पवित्र किनाऱ्यावरील तिरुमला Tirupati मंदिरात श्री बालाजींची पूजा केली आणि मानवजातीचं रक्षण केल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली अशी आख्यायिका आहे. या उत्सवादरम्यान भगवान श्री व्यंकटेश्वराची मूर्ती विविध रथांमधून रस्त्यांवरून फिरवली जाते. यावेळी लाखो लोक यांचे आशीर्वाद घेण्यासाठी येतात. असं म्हणतात, ब्रह्मोत्सवादरम्यान भाविकांना दिव्य आनंदाचा अनुभव येतो. याला वैकुंठ अनुभव म्हणतात. brahmotsav सुरू होण्यापूर्वी भगवान श्री व्यंकटेश्वराच्या मंदिराची धार्मिक शास्त्रांमध्ये दिलेल्या मार्गदर्शक तत्वांनुसार स्वच्छता केली जाते. मंदिर परिसर आणि आजूबाजूचा परिसर हा फुलांनी आणि आंब्याच्या पानांनी सजवला जातो. या प्रक्रियेला आलयशुद्धी किंवा अलंकार म्हणजे सजावट असं म्हणतात. मृत्यूसंग्रहण म्हणजेच माती गोळा करण्याची प्रक्रिया ही ब्रह्मोत्सवाच्या पहिल्या दिवसाच्या एक दिवस आधी केली जाते. मंदिर अधिकारी विश्वसेन, अनंता, सुदर्शन आणि गरुड यांसारख्या देवतांना प्रार्थना करतात. ते पृथ्वी मातेची प्रार्थना करतात आणि थोड्या प्रमाणात माती गोळा करतात, ज्यासह अंकुरपर्पण विधी हा केला जातो. यामध्ये एका खोलीत माती पसरवून त्यात नऊ प्रकारचे धान्य पेरलं जातं.
ब्रह्मोत्सवाची अधिकृत ध्वजारोहणाने सुरुवात होते. मंदिर परिसराच्या मंदिरातील अधिकारी पुजाऱ्यांच्या वैदिक मंत्रोच्चारात गरुडाच्या प्रतिमेसह ध्वज फडकवतात. ब्रह्मा, इंद्र, यम, अग्नी, कुबेर आणि वायुदेव या देवतांना आणि वशिष्ठ आणि विश्वामित्र यांसारख्या ऋषींना आमंत्रित करण्यासाठी गरुड देवलोकात जातो असं म्हटलं जातं. ब्रह्मोत्सवादरम्यान भगवान मिरवणुकीत नेल्यानंतर मुख्य मंदिरात त्यांचा दरबार आयोजित केला जातो. यानंतर समारोपाची प्रक्रियाही सुरू होते. भगवंताला स्नान घातल्यानंतर मंदिराचे पुजारी देवाला नैवेद्य अर्पण अर्पण करतात. हे सर्व ब्रह्मोत्सवाच्या नवव्या दिवशी सकाळी केलं जातं. मंदिराचे पुजारी देवदेवतेसाठी वापरण्यात येणारं चंदन भक्तांमध्ये वितरित करतात. असं मानलं जातं की त्यामध्ये व्यक्तीच्या मार्गातील अडथळे दूर करण्याची शक्ती असते. ब्रह्मोत्सवाच्या शेवटच्या दिवशी सकाळी भगवान त्यांच्या पत्नी आणि श्री सुदर्शन चक्र स्वामी पुष्करणीमध्ये स्नान करतात. हा एक अतिशय पवित्र विधी मानला जातो आणि धर्म, जात, पंथ यांचा विचार न करता भक्त या विधीमध्ये सहभागी होतात. ब्रह्मोत्सवाच्या शेवटच्या दिवशी ऋषी आणि देवांना निरोप दिला जातो. ब्रह्मोत्सवाच्या शेवटच्या दिवशी संध्याकाळी उभारलेला ध्वज हा देखील उतरवला जातो. ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या Facebook पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.